नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महिलांना येणारं टेंशन आणि त्याची कारणं याच्याबद्दल आपण बोलत होतो. त्यातलं आजचं पुढचं एक कारण आहे की एकटेपणाचं टेंशन. एकटेपणामुळे महिलांना बरंचसं टेंशन जास्तीत जास्त प्रमाणात येत असतं आणि जेव्हा एकट्या असतात महिला, म्हणजे टेम्पररी किंवा परमनंट. टेम्पररी म्हणजे काही वेळ समजा घरातले लोक बाहेर गेलेले आहेत आणि एकटं राहण्याची वेळ आलेली आहे, तर त्यावेळेला एक टेंशन तयार होतं आणि महिला घाबरायला लागतात, घाम फुटायला लागतो, मध्येच धडधडायला लागतं आणि अचानक कोणीतरी येईल का, काहीतरी होईल का, अशी धडधड त्यांना होत असते. तर अशा काळामध्ये आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे की आपण एकटे जरी असलो तरी आपण सक्षम आहोत. म्हणजे कुठल्याही प्राण्यावर जरी संकट आलं तरी सुद्धा ते त्या संकटाला सामोरं जाऊ शकतात. आपण तर मनुष्य प्राणी, बुद्धिमान प्राणी आहोत आपण. तर त्याच्यामुळे येणाऱ्या संकटाला म्हणा किंवा संकटच येईल असं काही नाहीये. त्याच्यामुळे स्वतः स्वतः शी एकरूप आपण होता आलं पाहिजे आपल्याला आणि एकट्यांबरोबर आपल्या स्वतःबरोबर सुद्धा राहणं आपल्याला जमायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला थोडे एक्सरसाइज करावे लागतील, मेडिटेशन करावं लागेल, योगा करावं लागतील किंवा आपण एकटे नाही आहेत, पुस्तकं वाचता येतात आपल्याला, काहीतरी छंद जो जोपासता येतो, गाणं म्हणता येतं. असं एकटेपणाचं जास्त बॉदरेशन न घेता किंवा तो विचारच न करता आपल्याला आपल्या एकट्याबरोबर राहता आलं पाहिजे. दुसरं म्हणजे काही महिला ह्या सिंगल विमेन असतात किंवा सिंगल पॅरेंट असतात, एकट्या राहत असतात किंवा मुलांसोबत राहत असतात, डिवोर्स झालेला असतो किंवा काही कारणाने एकत्र राहत नसतात नवरा बायको किंवा फॅमिली नाही आहे पण मुलं आहेत किंवा एकटं राहणं आहे, तर त्या याच्यात सुद्धा महिलांना खूप जास्त टेन्शनमध्ये त्या महिला असतात. त्याची बरीचशी कारणं आहेत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे आर्थिक कारण, की बाबा माझ्याकडे पैसे आहेत ते पुरणार आहेत का, माझ्या भविष्यासाठी पुरणार आहेत का, माझ्या मुलाबाळांसाठी पुरणार आहेत का, किंवा मी एकटी जरी असली तरीसुद्धा माझ्यासाठी तरी माझ्या संपूर्ण आयुष्यभर पुरतील एवढे पैसे माझ्याकडे असणार आहे का, किंवा भविष्याची चिंताही असते की भविष्यात मला जर कुठला आजार झाला तर त्याच्यासाठी लागणारे पैसे माझ्याकडे असणार का, हे आर्थिक. नंतर दुसरं आहे की एक मेंटल स्ट्रेस असतो की बाबा माझ्याबरोबर कोणीच नाही आहे, मग आता काय होणार आहे, किंवा मला कोणी लोक त्रास देतील का, किंवा मला सगळ्या समाजामध्ये लोक काय म्हणत असणार, मी एकटी तर राहत आहे, समाजात लोक काय म्हणतील, किंवा आजूबाजूचे नातेवाईक मला काय म्हणत असतील, किंवा मी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे म्हणून मला काही चिडवलं जाईल का, किंवा म्हणून माझ्यावर कोणी कमेंट करतील का, मला कोणी वेगवेगळ्या रीतीने हिनवेल का, अशा प्रकारचं त्यांना एक टेंशन येत असतं. आणि दुसरं की एखादी महिला असेल आणि सक्षम असेल, आर्थिकदृष्ट्या पण सक्षम असेल, पण तरी तिला एक सबकॉन्शियस माइंडमध्ये टेन्शन असतं. म्हणजे ती वरून जरी किती शूरवीर दाखवत असते की मी खूप शूरवीर आहे, मी खूप सक्षम आहे, I am empowered women, असं जरी ती दाखवत असली तरी सुद्धा एक सबकॉन्शियस माइंडमध्ये तिच्या अंतर्मनात तिला एक काहीतरी तर भीती असते की बाबा मी एकटी आहे, मी वरून जरी दाखवत आहे तरी मला एक सपोर्ट असण्याची गरज होती, पण तो सपोर्ट मला आजूबाजू दिसत नाहीये किंवा तो सपोर्ट सिस्टीम नावाची गोष्ट जी आहे तर माझ्या नातेवाईकांनी मला ॲक्सेप्ट केलेलं नाही किंवा मी त्यांच्यापासून दूर आहे, त्याच्यामुळे मला कुठेतरी सपोर्ट कोणत्या तरी क्षणाला कमी पडणार आहे. म्हणजे आत्ता ती तिला फारसा सपोर्टची गरज नाही आहे, आर्थिक तिची बाजू चांगली आहे, मॉरली ती चांगली आहे, तिला नॉलेज आहे सगळ्याचं, पण तरीसुद्धा भविष्यामध्ये तिला सपोर्ट मिळेल की नाही अशी जात जास्त टेन्शन येत राहतं आणि म्हणून त्याची चिंता वाढत वाढत त्याचा स्ट्रेस पण तयार होऊ शकतो. असं एकल महिलांच्या बाबतीत पण होतं की अचानक आलेलं संकट आहे, अचानक नवऱ्याचं निधन म्हणा किंवा एकदम नियर अँड डिअर कोणी भावाचं निधन झालेलं असतं किंवा कुटुंबातल्या जवळच्या व्यक्ती जर समजा सोडून अचानक गेल्या तर त्यावेळेला एक मोठा धक्का बसतो आणि तो धक्का इतका मोठा असतो की त्याला त्यावेळेला महिला खूप हळव्या होतात आणि त्यावेळेला त्यांना मात्र खूप जास्त टेन्शन येतं. अचानक येणारं टेन्शन पण आहे की काही अनएक्सपेक्टेड झालेलं आहे, एकदम अचानक ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळेला काहीतरी घटना घडलेली आहे, काहीतरी वाईट गोष्टी घडलेल्या आहेत, तर त्यावेळेला सुद्धा एक अचानक येणारं टेन्शन असतं. तर त्यावेळेला काही रेमेडीज असतात. म्हणजे या टेन्शनसाठी एक लेव्हेंडर ऑइल म्हणून मिळतं. ते लेव्हेंडर ऑइल जे आहे ते थोडंसं खोबरेल तेलामध्ये मिक्स केलं आणि केसांना जर आपण लावलं तर टेन्शनचं प्रमाण काही प्रमाणात कमी होतं. आणि पुढे जाऊन ते डॉक्टर जर खूपच स्ट्रेस असेल तर जिभेवर एक थेंब तेलाचा घ्यायला सांगतात, लेव्हेंडर ऑइलचा, त्याच्यामुळे सुद्धा टेन्शन कमी होतं. आणि टेन्शनचा अजून जो प्रकार आहे तो जर आपल्याला काय म्हणतो तीव्रता तीव्रता जर कमी करायची असेल आपल्याला, कारण टेन्शन पूर्ण जात नाही, त्याची तीव्रता कमी होऊ शकते, तर तसं जर करायचं असेल तर आपल्याला आपलं जे शरीर आहे ते थंड ठेवावं लागतं किंवा आपल्याला शांत राहावं लागतं. म्हणजे शांत म्हणजे काय, आतून शांत राहावं लागतं आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला मेडिटेशन वगैरे आपण सांगितलेलंच आहे किंवा म्हणजे ॲसिडिटी न होणारे पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. अशा प्रकारचं जर आपलं डाएट पण व्यवस्थित असेल तरीसुद्धा टेन्शनचं प्रमाण आपलं कमी होऊ शकतं. एकल महिलांच्या बाबतीत म्हटलं, आपण एकट्या राहतो आहोत हे सारखं सारखं आपण जर त्याच्यावर विचार केला, जसं आपण मागच्या व्हिडिओत ओव्हर थिंकिंगचा व्हिडिओ केला होता तर त्या किंवा भविष्यातील चिंतेचा व्हिडिओ केला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकल, आपण एकल आहोत, एकल आहोत, एकट्या राहतो आहोत, आपण सतत एकट्या आहोत, हे सारखं सारखं एकावर एक तोच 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 विचार करत गेला तरी सुद्धा ते टेन्शन वाढतं. त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण नाही आहे.
तर खरं म्हणजे आपण एकटे राहू शकतो. एकटे राहताना आपल्याला वाटतं की आपल्याबरोबर कोणी नाही आहे किंवा मी एक सुपर विमेन आहे किंवा मी एक वेगळी आहे आणि मला कोणी समजून घेणार नाही आहे किंवा माझी सपोर्ट सिस्टीम तयार नाही किंवा मला समजून घेणारं कोणी नाही आहे आजूबाजूला किंवा माझी जे पोटेन्शियल आहे ते लोकांना समजत नाही आहे आणि मी वेगळी आहे, अशा टाईपचे जर समजा आपलं मनन चिंतन होत असेल तर त्यावेळेला महिलांना जास्त टेन्शन येतं आणि ते जास्त एकाकी पडायला लागतात. त्याच्यामुळे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण एकटे तर राहू शकतो आपण, पण आपल्याला समाजाची पण गरज आहे. आपण सामाजिक प्राणी आहोत. बेसिक तत्व आहे आपलं सगळ्या मनुष्य जातीचं की आपण सामाजिक आहोत. आपल्याला माणसं लागतात आजूबाजू, कौतुक करणारी असू देत, द्वेष करणारी असू देत, ईर्ष्या करणारी असू देत, वेगवेगळ्या भावना असलेली ही सगळी माणसं आपल्याला आजूबाजू लागतात. नाहीतर काय होतं की आपल्याला आजारांचं प्रमाण वाढत जातं आणि आपण जास्तीत जास्त एकलकोंडे होत जातो. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशा माणसांची फौज जी आहे किंवा सपोर्ट सिस्टीम आहे, आपल्याला हव्या तशा माणसांची सपोर्ट सिस्टीम आपण तयार करून घेतली पाहिजे आणि अशा माणसांबरोबर आपण रिलेशन डेव्हलप केले पाहिजे. रिलेशन इन the sense आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे. नंतर आपले जे काही समविचारी ग्रुप असतात त्या ग्रुपमध्ये आपण सामील झालं पाहिजे. आणि आपण एकटे जरी असलो तरीसुद्धा आपण दुसऱ्यांना तर मदत करू शकतो आणि मदत करणारी व्यक्ती ही प्रत्येकाला आवडत असते. त्याच्यामुळे असा विचार न करता, एकटेपणाचा विचार न करता आपण जर मदत करत गेलो, पुस्तकं वाचत गेलो, त्याचं चिंतन मनन केलं, कुणालाही मदतीची भावना ठेवली आपण, तर आपल्यामधल्या ह्या ज्या द्वेषाच्या किंवा इतर ज्या भावना आहेत त्या शांत होतात आणि आपण आपल्या स्वतःबरोबर राहायला कम्फर्टेबल होतो. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं आपण बाहेरच्या लोकांबरोबर राहू शकतो पण आपल्या स्वतःबरोबर राहायची आपल्याला भीती वाटते. म्हणजे स्वतःबरोबर असताना, एकटे असताना आपण घाबरतो. ते कुणाला घाबरतो? ते बाहेरच्यांना तर घाबरतोच आपण, पण आपल्या स्वतःबरोबर सुद्धा राहायला आपण घाबरत असतो. आणि म्हणून आपल्या स्वतःबरोबर राहण्याची कधी ना कधी आपल्याला एकटं राहावं लागणार आहे. म्हणजे माणसांच्या कळपामध्ये सुद्धा आपण एकटे असतो अशी सुद्धा कधी कधी भावना येते. सगळेजण आपल्या आपल्या व्यापात असतात, पण तरी सुद्धा या सगळ्या व्यापांमधून आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आपण काय करतो आहोत ते सगळ्यांचं लक्ष असतं. आणि म्हणून आपण मदतीच्या कायम किंवा परोपकार म्हणतो, किंवा परोपकार हा शब्द खूप मोठा आहे, पण आपण एकमेकांना मदत केली पाहिजे, एकमेकांना समजून उमजून घेतलं पाहिजे. नंतर काही ग्रुपवर सक्रिय झालं पाहिजे. आणि सारखं रडत राह राहिलं की मग लोकांना नाही आवडत ते, की सारखी कटकट करते बाबा, हिचा चेहरा पाहिला की माझा दिवसच वाईट जातो, इथपर्यंत लोक बोलायला लागतात. कारण लोकांना कटकटी आवडत नाही, कारण त्यांच्याकडेच ऑलरेडी खूप कटकटी असतात, त्याच्यामुळे त्यांना कटकटी आवडत नाही. त्यांना स्माइलिंग फेसेस आवडतात, हसरे व्यक्ती आवडतात, जास्त प्रॉब्लेम न सांगणारे व्यक्ती लोकांना आवडतात. नंतर सारखे सारखे आपण प्रॉब्लेम सांगायला गेले की लोक आपल्याला टाळायला लागतात.
ह्या पण गोष्टी होतात. आणि म्हणून लोकांशी समजून उमजून घेऊन, लोकांशी चांगले रिलेशन ठेवून, त्याचे सुद्धा अभ्यास करून, रिलेशनशिप मॅनेजमेंट नावाचा मोठा विषय आहे की त्याचा सुद्धा खूप चांगला अभ्यास जर आपण केला तर आपण आपल्या एकट्यांबरोबर, आपण आपल्याबरोबर पण राहू शकतो एकटे आणि सगळ्या लोकांमध्ये पण आपण राहू शकतो. आणि फक्त एकटेच जर कुटुंबामध्ये राह राहत असलात किंवा मुलांबरोबर राहत असलात तरीसुद्धा आपला वेळ खूप छान जातो आणि आपण समाजाचा एक भाग आहोत आणि समाजाला आपण काहीतरी देणं लागतोय, समाजाला आपण देतो पण आहे आणि तशीच तेवढीच मदत आपल्याला समाजाकडून पण मिळणार आहे. याच्यावर जर विश्वास ठेवला तर मात्र टेन्शनचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात कमी होऊ शकतो. धन्यवाद.